Pune आणि परिसरामध्ये गेल्या एक दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालं, जीवितहानी झाली, वित्तहानी झाली आणि एकंदरीतच लोकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. आणि त्यामध्ये मग प्रशासन, लोकप्रतिनिधी हे रात्रंदिवस ही परिस्थिती सुधारण्यासाठी किंवा जनजीवन पूर्वपदावर आणण्यासाठी प्रयत्न करत होते. आपण हे सर्वांनी पाहिलेलं आहे आणि अनुभवलेलं देखील आहे त्यापैकी आपल्या काही लोकांनी. या सर्वांमध्ये एक असा सर्वांच्या पुढे प्रश्न निर्माण होतो की हे दरवर्षीच का घडतं किंवा असे घडू नये म्हणून याच्यामध्ये काही करता येणं शक्य आहे किंवा नाही. यापूर्वी इर्शाळवाडी घडलेलं आहे किंवा मग कोकणामध्ये अनेक वेळेस घडतं, तर पुण्यामध्ये यापूर्वी घडलेलं आहे. मुंबईमध्ये दोन हजार पाच मध्ये जे हाहाकार झाला पा याच्या पावसाच्या पुरामुळे आणि नऊशे ते हजार लोक त्याच्यामध्ये गेले आणि पूर्ण देशामध्येच असं होतं. त्यामुळे सर्वसामान्यांना हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे की मग यासाठी शासन काही करत का नाही आणि त्यासाठी मग त्यांची काही बांधिलकी आहे किंवा नाही. तर यासाठी खरं म्हणजे की आज आपण थोडासा त्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करूया. अशा घटना घडू नयेत किंवा देशातील नागरिकांचं प्रत्येकाचं जीवाची हमी किंवा त्याला त्रास होणार नाही असं आपल्याकडे जे मार्गदर्शक तत्व आहेत संविधानामध्ये संविधानामध्ये त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. अर्थात फार डिटेलमध्ये नाही आहे पण त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. एकंदरीतच ही शासनाची सुद्धा जबाबदारी आहे की जनतेला किंवा नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये अशा पद्धतीचे कायदे, अशा पद्धतीचे धोरणं राबवावेत आणि अशा पद्धतीची यंत्रणा तयार करावी. आणि त्याप्रमाणे मग देशामध्ये जे मोठ्या प्रमाणात कर स्वरूप कररूपात निधी जमवला जातो आणि अंदाजपत्रकामध्ये बजेटमधून तो दरवर्षी केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या माध्यमातून तो खर्च केला जातो. आणि हे खर्च करण्यासाठी मोठी अशी एक फौज असते की याची नोकरशाहीची, की कॅबिनेट सचिव अशा सर्वोच्च पातळीवरील पद असेल ते तुमचं स्थानिक पातळीवरचे जे चतुर्थ श्रेणी किंवा आपण ज्याला क वर्ग पद तिथपर्यंत असे कोट्यावधी हे अशी ही संख्येने शासकीय यंत्रणा किंवा नोकरशाही आहे आणि यांना विविध कामं दिलेली आहेत. या कामापैकीच एक काम म्हणजे की अशा प्रकारची नैसर्गिक आपत्ती किंवा कोणत्या प्रकारची आपत्ती येऊ नये किंवा आल्यानंतर त्याचा जास्त प्रमाणामध्ये लोकांना त्रास होऊ नये, जीवितहानी होऊ नये, वित्तहानी होऊ नये यासाठी मग काही कायदे केलेले आहेत आणि त्यासाठीची यंत्रणा आणि ते यंत्रणेवरती लक्ष ठेवण्यासाठी मग पर्यवेक्षकीय काही अशी व्यवस्था या देशामध्ये आहे. आणि त्यासाठी मग दोन हजार पाच मध्ये आपत्ती प्रतिब निवारण व्यवस्थापन कायदा या देशामध्ये आला. अर्थात त्यापूर्वी हे होतं पण ते काहीतरी शासन निर्णय वगैरे याच्यामध्ये होतं, पण कॉम्प्रिहेन्सिव्ह अतिशय विस्तृतपणे असा कायदा दोन हजार पाच मध्ये आला. आणि हे केवळ स्थानिकरित्या नाही तर देश पातळीपासून या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आणि विशेषतः आपत्ती येऊ नये आणि आले तर त्याचं काय करावं याच्यासाठी अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यासाठी संघटनात्मक तरतुदी केलेल्या आहेत, त्यासाठी यंत्रणा तयार केलेली आहे, त्याच्यासाठी निधी कसा असावा ते केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग त्याची पूर्वतयारी कशी असावी हा दिलेला आहे. राष्ट्रीय पातळीवरती, देश पातळीवरती माननीय पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली आपत्तीच्या बाबत एक तिथे ऑथॉरिटी तयार केलेली आहे, प्राधिकरण केलेलं आहे आणि अर्थात विविध मंत्री आणि त्याचे सचिव त्याचे हे हे असतात, सदस्य असतात. त्यांच्यावरती संपूर्ण देशामध्ये आपत्ती येऊ नये किंवा आपत्ती आल्यानंतर कशा प्रकारची धोरणं असावीत आणि ती धोरणं कशी राबवण्यात जावीत हे असं पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखालील राष्ट्रीय आपत्ती प्राधिकरण हे काम करतं. आणि या प्राधिकरणाचं दैनंदिन कामकाज पाहण्यासाठी मग कार्यकारी व्यवस्थापन समिती असते, ती संबंधित खातं जे आहे केंद्र सचिवाचं त्यांच्या सचिवांच्या अध्यक्षतेत ते असतं. यांनी या संपूर्ण देशाचा आपत्ती बाबतचा आराखडा तयार करायचा आहे आणि ह्या आराखड्याची मग अंमलबजावणी करण्याच्यासाठी सुद्धा मग तसं ती यंत्रणा ठेवायची असते. तसंच राज्य पातळीवरती मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आप राज्य आपत्ती प्राधिकरण आणि त्या मुख्य सचिवांच्या अधिकाऱ्याखाली कार्यकारी समिती असते. जिल्हा पातळीवरती जिल्हाधिकाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये अध्यक्षतेखाली जिल्हा आपत्ती प्राधिकरण असतं आणि वेगवेगळ्या खात्याचे त्याच्यामध्ये जे अधिकारी आहेत ते सदस्य असतात. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे की जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका असतील त्यांच्या अध्यक्षतेखाली आयुक्त किंवा त्यांच्या जे अधिकारी असतील, प्रमुख अधिकारी असतील त्यांच्या अध्यक्षतेखाली अशी ती समिती असावी. आणि हे सर्व राबवण्यासाठी मग एक आपत्ती निवारण कक्ष हे राष्ट्रीय पातळीपासून, राज्य पातळीपासून प्रत्येक शहर आणि जिल्हा पातळीपर्यंत असे चोवीस तास चालणारे आपत्ती निवारण कक्ष त्याच्यामध्ये दिलेले आहेत आणि ही अशी यंत्रणा ही दिलेली आहे. अर्थात यामध्ये आपण लक्षात घेण्याची एक बाब अशी आहे की जिल्हा आपत्ती निवारण आराखडा हे प्रत्येक जिल्ह्याने करायचा असतो, त्याच्यामध्ये वेळोवेळी बदल करायचे असतात आणि ह्या आराखड्यामध्ये मग त्यांनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये कोणते कोणते क्षेत्र आहेत की जे आपत्ती प्रवण आहेत, जिथे आपत्ती येऊ शकते, कोणत्या प्रकारची आपत्ती येऊ शकते आणि ही आपत्ती ची आपत्तीचे तीव्रता कमी व्हावी किंवा आपत्ती येऊच नये यासाठी काय उपाययोजना कराव्यात हे त्या म्हणजे आराखड्याचा प्रमुख गाभा असतो. आणि चुकून जर आपत्ती आलीच तर मग आपत्ती आल्यानंतर त्यामध्ये तातडीने मदत देणं, तातडीने त्यासाठी संपूर्ण संस्थांच्या सह सहकार्याने त्याच्यामध्ये कोणताही विलंब न लावता लोकांना सहयोग देणं हे त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि पुण्याच्या या पुराच्या पार्श्वभूमीवरती सांगणं गरजेचं आहे, ती म्हणजे की जरी समजा यामध्ये आपत्तीचा प्रतिबंधकचा आपण थोडा वेळाने चर्चा करूयाच, पण आपत्ती समजा जर पाऊस वाढणार असेल तर त्यासाठी मग समजा उदाहरणार्थ पुराच्या बाबतीमध्ये की जर सॅटेलाइट इमेजनरी इमेजरी इमेजरी आहे इमेजेस आहेत त्यावरून आणि अन्य काही तांत्रिक बाबीवरून किती पाऊस पडणार आहे बऱ्यापैकी समजतं, ते धरणं किती भरलेले आहेत हे समजतं, त्यामुळे त्या धरणाचा विसर्ग किती आहे तेही समजतं, किती करावा लागणार आहे तेही समजतं आणि नद्याची जी पातळी आहे ती किती वाढणार आहे आणि त्याच्यामध्ये किती लोक अफेक्टेड होणार आहे हे समजतं. त्यामुळे असं जर कुठे पूर येण्याची परिस्थिती निर्माण होणार असेल अतिवृष्टीमुळे तर संबंधित जे खातं आहे आणि ते म्हणजे की जलसंपत्ती किंवा इरिगेशन डिपार्टमेंट आपण ज्याला म्हणतो, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि आयुक्त आयुक्तांना किंवा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना सांगून जे गावं अफेक्ट होणार आहेत नदीच्या पुरामुळे त्या त्यांना ते कळवणं गरजेचं आहे आणि त्यांनी तो पूर येईपर्यंत धरणातून तो पाण्याचा विसर्ग तिथे पोहोचेपर्यंत त्या लोकांना तिथून स्थलांतरित करून त्यांच्या राहण्याची, निवासाची आणि खाण्याची सोय करणं गरजेचं आहे. त्यामुळे लोकांना कुठल्याही परिस्थितीत अशा या प्रलयकारी गोष्टीस तोंड द्यावं लागू नये म्हणून हे त्यांचं सहयोग आणि त्यांचं एकमेकाशी असलेलं कम्युनिकेशन, संवाद आणि तो सुद्धा आपत्ती निवारण कक्षाच्या मार्फत करण्याची वैधानिक कायदेशीर जबाबदारी या कायद्यान्वये दिलेली आहे. अर्थात जर पुण्याचा आपण कालचा प्रकार जर बघितला पुण्या पुराच्या बाबतीमध्ये, तर मग हे कुठे असं सगळं असताना ही व्यवस्था आहे, हा निधी आहे, त्यामध्ये अधिकाऱ्यांची समिती दिलेली आहे, मग यांनी हे जे खडकवासलामधून पाण्याचा विसर्ग झाला तर तो विसर्ग करण्या होण्यापूर्वी मग तिथे त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कळवलं की नाही, कळवलं असेल तर त्या अधिकाऱ्यांनी कारवाई केली की नाही, आणि कारवाई केली असेल तर तोकडी पडली का, हे सगळे प्रश्न निर्माण होतात आणि हे काही आत्ताच नाहीये, असं फार पूर्वी वेळोवेळी असं घडलेलं आहे आणि यापुढे ते घडत राहणार आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याकडे कायदे आहेत, आपल्याकडे निधी आहे, आपल्याकडे हे कायद्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे आणि आपल्याकडे ही यंत्रणा कार्य करते की नाही हे बघण्यासाठी माननीय पंतप्रधानापासून मुख्यमंत्र्यापासून ह्या सगळ्या तिथे पर्यवेक्षकीय समित्या पण आहेत, प्राधिकरणं पण आहेत. मग असं असताना सुद्धा हे जे फेल्युअर होतं आणि ते वारंवार होतं, मला वाटतं की याकडे पुन्हा एकदा कुठेतरी एक नव्याने विचार करून सगळं असतानाही ह्या यंत्रणा अयशस्वी का ठरतात याचा नागरिकांनी विचार केला पाहिजे आणि केवळ ज्यावेळेस अशी आपत्ती येते त्याच वेळेस त्याची चर्चा न होता त्यानंतरही चर्चा झाली पाहिजे. मला आठवत आहे की कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात असा पुरामुळे नासधूस झाली होती, जीवितहानी झाली होती. त्यावेळेस मॅक्स Maharashtra ने ठाणे येथे असाच परिसंवाद घेतला होता नंतर आणि त्याप्रमाणे हा विषय हायलाईट करायचा प्रयत्न केला होता. मला वाटतं हे शासन पातळीवरती झालं पाहिजे की या वर्षी हे घडलंय ते पुढच्या वर्षी घडू नये म्हणून त्याच्यावरती वारंवार हे लक्ष दिलं पाहिजे.
खरं म्हणजे की याच्यामध्ये दर मान्सूनपूर्वी, प्रत्येक पावसाळ्यापूर्वी मुख्यमंत्री सुद्धा सर्व सचिवांची आणि त्यांच्या विभागीय आयुक्तांची, जिल्हाधिकाऱ्यांची, महापालिका आयुक्तांची बैठक घेऊन आपली तयारी झालेली आहे का, आपण काय करणार आहात, आपले आराखडे याचा आढावा घेतात. मला वाटतं की हे फार आता रुटीन झालेलं आहे आणि हे दरवर्षीच घडतं आणि असं सगळं आढावा मुख्यमंत्री पातळीला होऊन सुद्धा पुढे जर हे घडत असेल तर मला वाटतं की काहीतरी इथे नुसतंच आपण एक त्याच्यामध्ये वारंवारिता म्हणजे की हे असं घडतंच, चला घडणारच आहे आणि मग त्याकडे दुर्लक्ष होतंय का हे पाहण्याची गरज आहे. हे झालं तात्कालिक स्वरूपाच्या उपाययोजना आणि जे फार गरजेचं आहे आणि याला आपण आपत्तीचं व्यवस्थापन म्हणतो. ह्या व्यवस्थापनाच्या बाजू झाल्या. पण यामध्येच या कायद्यामध्ये जरी कायद्याचा जे शीर्षक असलं की आपत्ती निवारण व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच, खरं म्हणजे या कायद्याचं जे टायटलमध्ये फक्त एकच दिलं पाहिजे होतं की आपत्ती प्रतिबंधक आणि गरज पडली तर व्यवस्थापन कायदा, असं त्याचं असं माझं वैयक्तिक मत आहे. पण ह्या काय जरी टायटल जरी तसं नसलं तरी या कायद्यामध्ये तर स्पेसिफिक तरतूद आहे की हा जे आपत्तीचं व्यवस्थापन आहे या व्यवस्थापनाच्या मध्येच एक भाग असा आहे की आपत्ती येऊ नये म्हणून त्या आपत्तीच्या बाबतीत आपत्ती कोणत्या प्रकारची येऊ शकते आणि असे वल्नरेबल ठिकाणं कोणती आहेत किंवा वल्नरेबल गोष्टी कोणत्या आहेत त्याचं मॅपिंग अगोदरच करायचं आणि मग त्याच्यामध्ये असे तुमचे आपत्ती येणार नाहीत यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करायचं त्याच्यामध्ये आहे आणि त्या आराखड्यामध्ये आहे. हे केवळ जिल्हा आराखड्यामध्येच असाय असणं असायला तर पाहिजेच, पण त्याचबरोबर प्रत्येक खात्याने म्हणजे राज्यामध्ये जे तीस एकतीस खाते आहेत त्यापैकी जे खाते याच्याशी निगडीत आहेत आणि बरेचसे खाते याच्याशी निगडीत आहेत त्या खात्याने त्यांचा स्वतःचा सुद्धा खाते निहाय आपत्ती निवारण आराखडा तयार करून तो जनतेला सांगितला पाहिजे की असं असं आहे आणि त्यांचं कॉर्डिनेशन होतं की नाही याच्या वारंवार बैठका होऊन त्याचे रंगीत तालीम केली पाहिजे की असं होऊ शकतं. मागे ज्यावेळेस हा विषय आला त्यावेळेस मी स्क्रॉल केला याच्यावरती इंटरनेटवरती, तर मला बहुतांश जिल्ह्यांचे आपत्ती व्यवस्थापन आराखडे दिसलेच नाहीत. असतीलही कुठेतरी पण ते सहज उपलब्ध होत नाहीत. जे काही उपलब्ध झाले त्याच्यामध्ये त्या आराखड्यामध्ये आपत्ती प्रतिबंधक उपाययोजना करण्यासाठी जे मॅपिंग करावं लागतं, जे सर्वेक्षण करावं लागतं ते दिसून आलं नाही. किंवा मग जे सर्वेक्षण कदाचित झालं असेल तर त्याच्यावरती काय काय उपाययोजना झाल्या त्या उपाययोजना त्याच्यामध्ये दिसल्या नाहीत. त्यामुळे कुठेतरी कायदा आहे, संसदेने कायदा केला, पण त्याचे हे प्रतिबंधात्मक बाबी करण्यासाठी कुठेतरी हे मला वाटतं की तिथे आपण देश म्हणून कमी पडलेलो आहोत, आपण राज्य म्हणून कमी पडलेलो आहोत आणि आपण प्रशासकीय यंत्रणामध्ये तर आपलं अपयश जे अतिशय मोठं आहे.
याचबरोबर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की अशा ज्या घटना घडतात त्या घटना ज्या घडतात, आपत्ती येतात आणि आपण पुराच्या पार्श्वभूमी पार्श्वभूमीवर हे बोलतो आहोत. त्यामुळे मला एक सांगणं आवश्यक आहे जनतेला आपल्या मार्फत की माणूस फक्त हा आधुनिक माणूस हा दोन लाख वर्षापूर्वी या पृथ्वीवरती आलेला आहे. त्यापूर्वी आपण असंच जंगलामध्ये इतर गोरिला किंवा चिंपाजीप्रमाणे राहत होतो आणि नंतर मग प्रगती होत गेली, आपण बुद्धिमान झालो आणि गेले सात आठ वर्ष सात आठ हजार वर्षापासून मग आपण शहरामध्ये आणि गावामध्ये आलेलो आहोत आणि मग एकत्रित राहण्याचं आलं आणि एकत्रित राहण्यामुळे मग आपण अशा पद्धतीने राहिलो की तिथे पाण्याची व्यवस्था असेल. पाण्याची व्यवस्था असेल म्हणजे आपण नदीच्या बाजूला खरं म्हणजे की वास्तव्य सुरू झाले आणि मग नदी हे हे ठिकाण असं आहे की जिथे नदी आहे म्हणजे पाणी आहे, पाणी आहे म्हणजे पूर आहे. कारण पावसाचं पाणी वाहत येत जसं समुद्राकडे जातं तसं विशिष्ट पद्धतीने जिथे त्याला वाट मिळेल आणि वाट कुठे मिळते की जिथून त्याचं त्याला अडथळा कमी आहे समुद्रापर्यंत तिथपर्यंत ते जातं. म्हणजे जे काही शहरं किंवा गावं वसलेली आहेत ते बहुतांश म्हणण्यापेक्षा नाईन्टी नाईन पर्सेंटची गावं जी आहेत ती नदीच्या काठी बसलेली आहेत आणि त्यामुळे नदीकाठी गावं बसताना किंवा शहरं बसताना सगळ्यात महत्त्वाचा विचार जो पुराच्या पार्श्वभूमीवर जो व्हायला पाहिजे तो हा की जे पावसाचं पाणी येत आहे ते किती येतं आणि ते पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी त्याला जो नैसर्गिक प्रवाह आहे कुठेही अडथळे निर्माण न होता शहरं किंवा गावं वसवणं. आपल्याकडे एकोणीसशे सहासष्टमध्ये नगर नियोजनाचा कायदा आला. त्यानंतर आपल्याकडे महापालिका कायद्यामध्ये सुद्धा नगर नियोजनाची वाच्यता केलेली आहे, पण प्रामुख्याने एकोणीसशे सहासष्ट नगर नियोजनाचा कायदा आहे. त्याच्यासाठी नगर नियोजन नगर विकास सचिव आले, आपल्याला नगर नियोजन संचालक त्या राज्याला आले. या सगळ्यांची जबाबदारी अशी होती की जे हे जे नगर शहरांचं नियोजन होतं आहे, शहरांचे विकास नियमावली तयार होते, त्याच्यामध्ये अशा काही पद्धतीच्या सुविधा किंवा अशा पद्धतीने ते करावं की जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हे पुराचं पाणी तिथे येणार नाही. फार सोपं आहे की जे नैसर्गिक प्रवाह आहेत ते प्रवाह वगळून खरं म्हणजे किंवा त्या प्रवाहाचा आदर करून इतर ठिकाणी तुम्ही त्याची हे केली पाहिजे, विकास केला पाहिजे, रस्ते आले पाहिजेत, शहरं आली पाहिजेत किंवा तुमचे औद्योगिक गोष्टी आल्या पाहिजेत, तुमचे अर्थार्जनासाठी जे जे काही लागतं ते आलं पाहिजे, त्याच्यामध्ये दुमतच नाही. पण हे करताना जर आपण त्या नाल्यांचे किंवा ना तुमचे जे प्रवाह आहेत, नैसर्गिक पाण्याचे प्रवाह आहेत, त्याला जर अडथळा निर्माण केला, तिथे जर रस्ते बांधले, तिथे जर इमारती बांधल्या आणि तिथे जर तुम्ही ते काटकोनात वळवले तर हे पुराचं पाणी पाणी होणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की नदी चा जो प्रवाह आहे तो आपल्याला माहिती आहे की लाखो हजारो वर्षापासून तिथे त्या परिसरामध्ये पाण्याचं सर्वसाधारण प्रमाण किती असतं हे सगळं तंत्रज्ञांना, इंजिनियर्सना आणि प्रशासकांना माहिती असतं, किंबहुना त्यांनी ती माहिती करून घेण्याची गरज असते. आता हे सगळं होत असेल त्यावेळेस या बाबतीमध्ये या या ज्या गोष्टी आहेत की किती पर्जन्यमान तिथे आहे.
त्या पर्जन्यमानाचा विचार करून मग नदीचं किती पात्र सोडणं गरजेचं आहे की शंभर वर्षामध्ये किंवा पंचवीस वर्षामध्ये किती पूर येऊ शकतो किंवा त्यापेक्षाही जास्त पूर किती येऊ शकतो, आणि ते पुराचं प्रमाण ठरवण्यासाठी मग तिथे ब्ल्यू लाईन आणि रेड लाईन असं तिथे ठरलेलं असतं आणि त्याच्या आत बांधकामांना परवानगी द्यायची नाही. आणि हे तुमच्या नगर नियोजनाचा एक भाग आहे, तुमच्या विकास नियमावलीचा जो भाग आहे. मला वाटतं की आपण कमी कुठे पडलो की हे जे पर्जन्यमान आणि त्याच्याप्रमाणे जे पुराचं पाणी येतं नदीमध्ये ते किती आहे ते सोडून तिथे खरं म्हणजे की शहराचा विकास केला पाहिजे होता, तसं ते झालेलं नाहीये. याच्यामध्ये चुका कोणाच्या आहेत? तर चुका हे स्थानिक जे मुख्याधिकारी असतील त्यावेळेसचे नगरपालिकांचे, ज्यांच्यानंतर महानगरपालिका झाल्या तेव्हापासून ते महानगरपालिकांचे जे आयुक्त ज्यांच्या कालावधीमध्ये हे जे विकास आराखडे बनले आणि त्यानंतर राज्य शासनाकडे गेल्यानंतर तिथले सचिव असतात, नगरविकास सचिव, यांनी जे आराखडे मंजूर केले, मला वाटतं की त्यांचे हे फेल्युअर अयशस्वीता नाही तर त्यांचे हे पाप आहे. खरं म्हणजे याचा कायमस्वरूपी आता तोटा पुढच्या जनरेशन्सला, पुढच्या पिढ्यांना होणार आहे. त्यामुळे त्यांनी हे नदीच्या काठी जे विकास होऊ दिला त्याला खरं म्हणजे विकास म्हणता येणार नाही, कारण विकास म्हणजे जिथे लोकांना सुविधा मिळणार आहेत, पण इथे तसं होत नाही. त्यामुळे मला वाटतं की कुठेतरी हे जे प्रशासकीय यंत्रणा नगर नियोजनामध्ये पूर्णपणे फसलेली आहे आणि आपल्याकडे याचं संपूर्ण जे जबाबदारी आहे ते नगर विकास सचिवांची आहे. वास्तविकता मी प्रशासनाचा भाग आहे आणि माझ्या पाहण्या आकलनानुसार नगर विकास सचिव हे जरी नगर विकास सचिव हे असं त्याचं नामाभिधान असलं तरी नगर विकास सचिव हे इमारत बांधकाम परवानग्या इतक्या लिमिटेड गोष्टीवरती त्यांचं कॉन्सन्ट्रेशन असतं. तिथे नगर याच्यामध्ये यामध्ये नगर नियोजन हे पूर्णपणे फसलेलं आहे आणि यासाठी मग मला वाटतं की पुन्हा एकदा विचार करून ज्या ज्या गोष्टी फसलेल्या आहेत त्या गोष्टीच्या बाबतीमध्ये पुन्हा एकदा त्याच्यात करेक्टिव्ह मेजर्स काय घेता येणं शक्य आहेत, हे करेक्टिव्ह मेजर्सच्या दृष्टीने मग आपल्याला चौकशी करणं गरजेचं आहे, इन्क्वायरी करणं गरजेचं आहे. आणि जसं आपण आपल्याला रोग होतो किंवा कुठला एखादी त्याच्यामध्ये व्याधी होते तर ती कशामुळे झालेली आहे याच्यासाठी आपण त्याचे रिपोर्ट्स पॅथॉलॉजिकल लॅबोरेटरीकडून आपण रिपोर्ट्स घेतो आणि त्याच्याप्रमाणे मग आपण पुढची आपली ट्रीटमेंट करतो. तसंच शहरामध्ये ज्या पद्धतीने हे फ्लड येतो किंवा जे अशा पद्धतीचा प्रलय होतो तो कशामुळे नेमका होतोय, कोणाच्या चुकामुळे होतोय हा आपला विषय सोडून देऊया. कारण कोणाच्या चुकामुळे म्हटलं की मग ते बाहेर आणायचंच प्रशासनाचं नको असतं, कारण आपल्यावरती कारवाई किंवा आपले पूर्वीचे लोक असतील त्यांच्यावरती कारवाई म्हणून तिथे ते करत नाहीत. म्हणून हे कशामुळे झालेलं आहे आणि याच्यामध्ये काय बदल करता येणं शक्य आहे आणि सध्याच्या तंत्रज्ञानामुळे ते बदल करता येणं शक्य आहे किंवा नाही, आणि शक्य असेल तर तो कसा करायचा. पण याच्यापेक्षा जास्त म्हणजे की भविष्यात अशा चुका होऊ नये, कारण आपण आज जरी Maharashtra मध्ये एक पन्नास टक्क्याच्या दरम्यान आपण पोहोचतोय नागरीकरणाच्या बाबतीमध्ये, पण पुढच्या दोन तीन दशकामध्ये संपूर्ण देशाची जी लोक लोकसंख्या आहे ती सत्तर ते ऐंशी टक्के शहरामध्ये येणार आहे. त्यामुळे आणखी खूप मोठा स्कोप आहे की नगर नियोजन जर व्यवस्थित झालं नाही तर आत्ताचे जे प्रलय दिसतात त्यापेक्षाही मोठे प्रलय भविष्यामध्ये असणार आहेत. आणि अर्थात याला एक कारण दिलं जातं की ग्लोबल वॉर्मिंग किंवा तुमचं वातावरणीय बदल याच्यामुळे होत आहे. थोडाफार फरक त्याच्यामुळे झाला असेल, पण फार फरक झालेला नाही आहे. त्यामुळे कुठलं तरी आपण आपल्या चुका ही निसर्गावर ते ढकलून देण्यात अर्थ नाही. निसर्ग निसर्गाच्या ठिकाणीच आहे आणि हे वातावरणीय बदल काय होणार आहेत याचा विचारून तरी मग ठीक आहे, ते जर जबाबदार असेल तर त्याचा विचार करून तुम्ही नियोजन केलं पाहिजे. तसंही नियोजन होत नाही. मला वाटतं की पुन्हा एकदा कुठेतरी ही प्रशासकीय यंत्रणा आहे जे याच्यामध्ये तज्ज्ञ आहेत, त्या तज्ज्ञ आहेत असं समजलं जातं, यांच्याकडे अतिशय जबाबदारीने त्यांनी ते काम करावं म्हणून लक्ष देणं, नागरिकांनी लक्ष देणं जब गरजेचं आहे. आपण राजकीय नेतृत्वाला किंवा लोकप्रतिनिधींना नेहमीच दोष देतो, कारण ते ठीक पण आहे, कारण लोकशाही ते चालवतात. पण त्याचबरोबर प्रशासकीय यंत्रणा ज्यांच्यावरती चाळीस पन्नास टक्के खर्च होतो ती यंत्रणा काय करते आणि त्या यंत्रणेच्या चुकामुळे हा कायमस्वरूपी असे प्रश्न निर्माण होणार असतील, केवळ हेच नाही असे अनेक प्रश्न निर्माण होतात, तर ते त्याला मग जबाबदार कोण? मला वाटतं की असे प्रश्न जर पुढे उद्भवू द्यायचे नसतील तर जे कायमस्वरूपी याच्यावरती उपाययोजना आहेत त्या उपाययोजनाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. तिथे काम करणारे लोक आहेत ते सक्षम आहेत किंवा नाहीत, सक्षम नसतील तर दोन तीन वर्षांनी त्यांना खरं म्हणजे तिथून बाजूला केलं पाहिजे. काही ठिकाणी असं होतं की ते सक्षम नसलेलेच लोक किंवा जे तांत्रिक ज्ञान नसलेलेच लोक केवळ स्वतःची ताकद वापरून तिथे राहिलेले असतात. त्याऐवजी दर दोन तीन वर्षांनी त्यांची सक्षमता तपासून जर ते सक्षम नसतील तर दुसरे लोक तिथे आणून, आणि आपल्याकडे टॅलेंटला काही याचे वानवा नाही आहे, देशामध्ये टॅलेंट भरपूर आहे. आपलेच लोक परदेशामध्ये जाऊन शहरं डिझाईन करतात, इमारती डिझाईन करतात, इतरही क्षेत्रामध्ये पुढे येतात, त्यामुळे असे लोक आपल्याकडे आहेत. तर यापुढे जाऊन मला वाटतं की हे करणं गरजेचं आहे. असं जर झालं नाही तर मग कदाचित भविष्यामध्ये अतिशय विदारक असं चित्र दिसून येईल.